नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी साधी सिंपल टेस्टी टेस्टी व्हेज थाली.
सर्वात आधी कुकर लावून घेते. तर कुकरमध्ये मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतली एक वाटी, दोन ते चार हिरवी मिरची, हळद पावडर आणि थोडंसं तेल घातले. कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या द्यायच्या. तीन शिट्ट्यांमध्ये आपली डाळ आरामात शिजते. दुसऱ्या गॅसवरती भात बनवायला ठेवला आहे आणि मी आज वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर वांगी साफ करून घेते. वांग्याच्या देठाचा जो काटेरी भाग असतो तो काढून टाकायचा आणि मध्ये वांगी उभी चिरून घ्यायची.
अशा पद्धतीने उभी वांगी चिरून घ्यायची आणि ही चिरलेली वांगी पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे त्यांना हवा लागणार नाही आणि आपली वांगी अगदी छान शिजतील. मी सर्व वांगी अशी व्यवस्थित साफ करून चिरून घेते. वांग्याच्या आतमध्ये काही वेळेला कीड वगैरे असते तर तीसुद्धा बघायची. मी सर्व वांगी चिरून घेतलेत आणि पाण्यामध्ये ठेवून दिलेत. आता आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करूयात. फ्रायपॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये पाऊण वाटी शेंगदाणे घातलेत. हे शेंगदाणे आपल्याला थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाण्याचा कच्चटपणा निघून जाईल. भातातलं पाणी कमी झालं आहे तर त्याच्यामध्ये कावीळता फिरवून घ्यायचं आणि भातावरती झाकण ठेवायचं. शेंगदाणे भाजत आलेले आहेत, त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं घालायचं. मी ते अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढायचं आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत चपातीचं पीठ मळून घेते. पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण जेवण बनवलं तर ते अगदी एका तासाच्या आतमध्ये होतं, जास्त वेळही लागत नाही. पीठ मळून झालं आहे, थोडंसं पिठाला तेल लावून घेते आणि हे पीठ झाकून तसंच ठेवून द्यायचं आहे. पीठ चांगलं मुरलं की चपात्यासुद्धा आपल्या चांगल्या मऊसूत होतात. हे पीठ आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपण वांग्यामध्ये भरायचं वाटण तयार करून घेऊयात. शेंगदाणे आणि खोबरं थोडं जाडसर वाटून घ्यायचं, मीठ घालायचं, हळद, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा धणे पावडर, बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची. आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरचीची पेस्ट घातली आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि वांग्यामध्ये भरून घ्यायचं. अशा पद्धतीने जर आपण मसाला बनवला तर वांग्याला खूपच भारी टेस्ट येते. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि वांगीसुद्धा चांगली कोवळी शोधून घ्यायची, बीवाली वांगी घ्यायची नाहीत आणि अशी हिरवी वांगी घ्यायची. ह्या वांग्यांना खूप चांगली चव असते, त्याच्यामुळे आपलं वांग्याचं भरीत खूप चांगलं होतं, टेस्टी होतं. सगळ्या वांग्यांमध्ये असा मसाला भरून घ्यायचा. वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. थोडा आपला मसाला शिल्लक राहिलेला आहे, तो आपण नंतर वांग्यांमध्ये घालणार आहोत. फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातल्यानंतर राई घालायची. मी इथे एक चमचाभर राई घातली आहे आणि एक चमचाभर मी जिरं घातलं आहे. एक छोटा चमचा आपल्याला राई जिरं घालून घ्यायचं आहे. हे थोडं तडतडलं की त्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आणि मग आपली मसाला भरलेली वांगी सोडून घ्यायची. गॅस पूर्ण स्लो ठेवायचा, गॅस फास्ट नाही ठेवायचा. आणि पाच ते सात मिनटं वांग्यावरती झाकण ठेवायचं. तोपर्यंत मी एका गॅसवरती डाळीला फोडणी देते. कढई गरम करून तेल घालून घेतलं. तेल थोडं गरम झालं की राई जिरं घालायचं. राई जिरं घातलं की कढीपत्ता घालून घ्यायचं. आणि मी ते टेचलेला लसूण घातला आहे. टेचलेला लसूण घातला तर डाळीला खूप छान चव येते, डाळ अगदी चविष्ट बनते. नंतर थोडंसं हिंग घालायचं आणि चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. मी इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर फोडणीमध्येच कोथिंबीर घालायची. मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातले. फोडणीमध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, म्हणजे डाळीला कोथिंबीरचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. हे सर्व परतून घेतल्यानंतर शिजलेली डाळ घालून घ्यायची.
आणि आपल्याला जेवढी पातळ घट्ट डाळ पाहिजे त्याप्रमाणे डाळीमध्ये पाणी घालायचं. कुकरमध्येच थोडंसं पाणी मी ओतून ते डाळीमध्ये घातलेलं आहे. डाळीमध्ये डवळा फिरवून घ्यायचा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एक दोन मिनटं डाळीला छान उकळी येऊ द्यायची. पाच ते सात मिनटं झालेले आहेत. मी वांग्यावरचं झाकण काढून घेतलं आहे. वांगी दुसऱ्या साईडने आपण पलटून घेणार आहोत.
शिल्लक राहिलेला मसाला होता तो पूर्ण मसाला वांग्यांमध्ये घालून घ्यायचा. वांग्यांमध्ये मसाला घातला की थोडं पाणी घालायचं आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं. आणि परत एकदा चार ते पाच मिनटं झाकण ठेवायचं. वांगी शिजत आहेत तोपर्यंत मी एकीकडे चपाती बनवून घेते. सुरुवातीला तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चपाती चिपकत नाही. पाहिजे तर तुम्ही तेल टिश्यू पेपरने पुसूनही घेऊ शकता. टिश्यू पेपरने तेल पुसायचं आणि नंतर चपाती तव्यावरती टाकायची. वांग्यावरचं झाकण काढते. वांगीसुद्धा चांगली शिजलेली आहे. परत एकदा सगळी वांगी पलटी करून घ्यायची आहेत.
परत एकदा थोडंसं पाणी घालते आणि अगदी दोन मिनटासाठी परत एकदा झाकण ठेवायचं आहे. इकडे चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. त्याच तव्यावरती मी मिरची फ्राय करून घेते. मिरची स्वच्छ धुवून मध्ये चिरून घेतली आहेत आणि आता थोडं तेल घालून घ्यायचं. हे आपलं मस्त वांग्याचं भरीत बनून तयार आहे. वरून कोथिंबीर घालायची. खूपच चविष्ट असं आपलं वांग्याचं भरीत बनलेलं आहे. इथे मिरचीसुद्धा फ्राय झाली आहे. थोडा वेळ मिरची तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर एक चमचा धणे पावडर घालायची आणि परत एकदा मिरची व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिरची परत एकदा परतून घेतल्यानंतर दोन चमचे मी दही घातलेलं आहे. दही घातल्यानंतरसुद्धा मिरची चांगली दह्यामध्ये परतून घ्यायची. ही दही मिरची खूपच छान लागते आणि थोडी हळद घालायची. मिरची दह्यात परतून घेतल्यानंतर एक दोन मिनटं परत झाकण ठेवायचं. ही आपली मस्त चविष्ट अशी दही मिरची बनून तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने दह्यातली मिरची नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनते. पूर्ण जेवण झालेलं आहे. भात, चपाती, वांग्याचं भरीत, डाळ, मिरची आणि आता मी इथे आणि आता मी इथे नळ्या तळून घेते. पूर्ण जेवण झालेलं आहे. आता मी जेवण वाढून घेते.
अशा पद्धतीने जर आपण जेवण बनवलं तर ते अगदी पटकन कमी वेळेत होतं. एक तासाच्या आतमध्ये आपण सर्व जेवण बनवू शकतो. आपण जर आधीच सर्व पूर्वतयारी केलेली असेल तर जेवण बनवायला वेळ लागत नाही. तुम्ही पण अशा पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.